नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक, D.Ed., B.Ed. अर्हताधारक उमेदवारांची नियुक्ती कंत्राटी बेसवर करण्याबाबतचं एक शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं होतं. परंतु याला सर्व संघटनांनी त्याचप्रमाणे शिक्षकांनीसुद्धा विरोध दर्शविलेला होता. तर या शासन निर्णयाऐवजी आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी एक नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर काय आहे या शासन निर्णयामध्ये, याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊया. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed., B.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. प्रस्तावनेत काय दिलं आहे बघा. राज्यात 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. तसेच राज्यात D.Ed. व B.Ed. अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणार नाही. याकरिता D.Ed. व B.Ed. अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. यास्तव 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये D.Ed., B.Ed. अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. 5 सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार 20 पटसंख्या असलेल्या शाळा ग्राह्य धरण्यात आल्या होत्या, परंतु आताच्या शासन निर्णयानुसार पटसंख्या ही 10 किंवा 10पेक्षा कमी असेल अशाच ठिकाणी अशा उमेदवारांची नेमणूक करण्यात येणार आहे. 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील एकूण 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed., B.Ed. अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला उपरोक्त वाचा क्रमांक 4 येथील शासन निर्णय 5/9/2024 या निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे, सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळणार नाही.
सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी एका वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. मानधन 15,000 प्रतिमाह असणार आहे. एकूण 12 रजा मिळणार आहेत. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. त्याचप्रमाणे करारनामा साक्षांकित करणे आवश्यक राहणार आहे. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. म्हणजेच केव्हाही त्यांची सेवा समाप्त करता येऊ शकते. त्याचप्रमाणे करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असणे गरजेचे आहे. आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनात आल्यास त्याची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात येईल. कंत्राटी शिक्षकांवर सोपविलेले काम त्यांनी नियुक्त केलेल्या कालावधीमध्ये पूर्ण करणे आवश्यक असेल. त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. शाळेची पटसंख्या 10पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले D.Ed व B.Ed अर्हताधारक कंत्राटी शिक्षकांची सेवा नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत सुरूच राहील. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा मात्र आपोआप संपुष्टात येईल. या व्यक्ती इतर कामकार्यात गुंतलेल्या नसाव्यात. 10 वा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची ज्या ठिकाणी जास्त पटसंख्या आहे अशा शाळेमध्ये नियुक्ती देण्यात येईल. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात येईल. दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यासाठी तयार असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकांची बदली करण्यात येईल. मात्र कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करता येणार नाही. या सर्वांवर केंद्रप्रमुख, गट शिक्षण अधिकारी, त्याचप्रमाणे शिक्षण अधिकारी यांचे नियंत्रण असेल. तर अशा प्रकारचं हे परिपत्रक आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. तर अशा प्रकारचं हे दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी काढण्यात आलेलं परिपत्रक आहे. तर आपणाला कशी वाटली ही माहिती? माहिती आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.